आला तुमच्या दारी तुळजापुरावरुणी.
नवरात्रोत्सवात आज पिंगळ्याला पिंगळा आलाय. हा पिंगळा म्हणजे कोण माऊली? जो पहाटे 3 वाजता येतो, 3 वाजता पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतो, तर म्हणतात पिंगळा. एका हातामध्ये काठी घेतो, दान मागायला येतो. पण एक मंडळी दान मागत नाही, तेच घेतो, तोंडाने काही मागत नाही.
तू राम नाम घेई, तू ऐक ना ग बाई, नाम घेई. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. मानव देह आला जन्माला, संसार केला काही.
घे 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 हरिनाम घे, माया तू
नाही नाही या पिंगळा पायी, आला पायी.
सर प्रपंच, मुलं लेकर, घरदार, गाडी, बंगला, इस्टेट, प्रॉपर्टी, जायदाद, हे सगळं आपल्याला पाहिजे. करायचं आहे. आज आहे, उद्या नसल, उद्या असेल का नाही सांगता येत नाही. म्हणून आजचा देह आजच्या कामात जितकं नामस्मरण कराल, पांडुरंगाचं नामस्मरण कराल, तितकी मोठी गोष्ट आहे, तितकी खूप ताकद आहे तुम्हाला. महादेव.
तुम्ही म्हणशान घरदार, इथं सगळंच राहत सार. तुम्ही म्हणशान घर सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावा बाहेर घर.
घे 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 हरिनाम घे. किती कमवले? 1 लाख कमवले, कमवले. 2 कोटी झाले, 2 कोटी कमवले. 15 गाड्या आहेत, 5-5 लाख रुपयाचे मोबाईल माझ्या. माणूस जेव्हा हा देह सोडतो तेव्हा त्याला त्या बंगल्यात नाही गाडत. त्याची जागा कुठे आहे? या गावाच्या बाहेर, तिथे शिवशंकर वास्तव्याला आहे, त्या स्मशानात. म्हणून म्हणतोय, आजचं आयुष्य मार्गी लावा. सार्थक आणि स्वार्थक यामध्ये काहीतरी अंतर आहे. आज सह्याद्रीचे शिवशंभू प्रतिष्ठान या मंडळाचे कार्यकर्ते अजय दादा लोहार यांनी मला फोन केला आणि म्हणले कार्यक्रम ठेवायचा आहे.
सुनान पोर हे तुमच्या मागचे चोर, तुम्ही मस मेल्यावर कापर फोडतील खांद्यावर, माणूस मेल्या हरिनाम घे माया तू सोडून.
दूध पाजलं, शाळेमध्ये गेला, मोठा झाला, कॉलेजला गेला. अरे लेकरा, अरे काम करायला लागला. कामावर आल्यावरती घरी आई भूक लागली, काय एकच भाकरी टाकली. तुझ्या बापानी तोंडचा घास काढून लेकराला दिला, आईनी तोंडचा घास काढून लेकराला चारला. लेकरू मोठं झालं, लग्न केलं, सुंदर बायको घरी आणली. आणि मग बायको म्हणजे तुमचं काय, तुमचं काय? मग पोरग म्हणतं बापाला, सातबारा माझ्या नावावर करा पप्पा, सातबारा माझ्या नावावर करा, घर माझ्या नावावर करा. अहो गाडीचं लोन तुमच्या नावावर करा, पण गाडी माझ्या नावावर करा. इथे पुढं सुना पोरं मुलं बाळ तुमचं कुणी राहणार नाही. म्हणून म्हणतो हा पिंगळा, हा पिंगळा सकाळ सकाळ येतो, हातामध्ये कंदील घेतो, लोकांना जागृत करण्याचा महाराष्ट्रामधनं संपलेला आहे. पिंगळा आता येत नाही. असं सोंग घेऊन तुमच्यापर्यंत यावं लागतं. ही मला खंत आहे, आपण ही खंत वाटती मला. आपल्याला लोककला जगली पाहिजे. धर्म परंपरा संस्कृती टिकली म्हणून, टिकावी म्हणून आपण काहीतरी हातभार लावला पाहिजे. शंभो महादेवाला
तो इथंच राहतो बर का, तुम्ही मनुष्यान पैसा अडका, तो यावर संग एक मातीचा मडका, माणूस मेल्या.
घे घे हरिनाम घे, माया तू सोडून दे, घे घे घे. त्याला जाळतात, तरी मेला तरी पण त्याला जाळतातच. कपाळाला 1 रुपया लावतात. जन्माला येतो मनुष्य, तो नागडा येतो आणि मरतो तेव्हा नागडाच मरतो. त्यांना काही आणत नाही नाही. मग हव्यास कसला, मग पैशाचा माज कसला, मग मोठेपणा कसला? काय आहे तुझं? तू काय घेऊन आला आणि काय घेऊन जाणार? अहो मेल्यावर कपाळाला 1 रुपया लावतात, तो 1 रुपया सुद्धा जाताना घेऊन जाऊ शकत नाही माणूस. शंकरा हे जगन्नाथा, सगळ्यांना सद्बुद्धी दे, धर्म परंपरा पालन करण्याची बुद्धी दे. शंभो महादेव, हर हर महादेव.
मनुष्यन घोडन हाती, याची क्षणात होईल माती. जळाली तशीच आपली गती. रावण मेला, लंका जळाली, तशीच आपली. घे घे हरिनाम घे माया तू.
हलवलं तो रावण होण्याची होती. मेला मेला मेला. तो मेल्यावरती सुद्धा होणारे सोनं होणार. मग हा देह देवानी एकदा दिलाय. 84 लक्ष योनी फिरल्यानंतर एकदा मनुष्य देह मिळतो. त्या देहाचं सार्थक करा. अखंड देहाच्या कानाने हरिनामाचं हरिनाम करा, हरिनामाचं नामस्मरण करा, हरीचं नामस्मरण करा. नवरात्र 9 दिवस आहे. 9 दिवस तुम्ही भक्तीमध्ये लीन आहात. असंख्य संख्येने लोककला पाहायला आलात.